ये मिळालं काय? आणि पाचशे माझं.
माझं होतं तो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण bottle flip challenge करणार आहे. Bottle flip म्हणजे काय, ही अशी एक बाटली आहे, यात आपण अर्ध पाणी घेतले आणि ती अशी फ्लिप करून टाकायची आणि ती अशी सरळ पडली तर इथं तीन टप्प दिल्यात. हे माझं तीन आहे आणि हे हिचं तीन आहे. तर ही बॉटल अशी सरळ पडली तर हे पैसे माझ्या पहिल्या टप्प्यात येणार, दुसऱ्यांदा पडली तर दुसऱ्या, तिसऱ्यांदा पडली तर इथं आलं तर हे पैसे माझं. तर हे चॅलेंज. तू तयार आहेस?
आहे, तयार आहे.
चला, पहिला कोण?
मीच की.
तूच काय ना? चल तर आपण तर व्हिडिओला चालू करूया. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चल स्टार्ट करूया.
बाबा पण आले.
हम्म. ऐ शप्पथ.
हम्म. हा बघ, आलं माझ्या ह्याच्यात.
अरे पाऊस.
अरे काय एकदा बी पडना माझं, जाते वाटतं पाचशे.
तुला काय पाहिजे?
पाचशे माझ्या खात्यात सोडा.
I I
ए आणि कुठं हे धर, परत घे. एक दोन,
काय I I I I
नाही.
ऐ शप्पथ.
हा बघ, अरे अरे अरे,
ऐ शप्पथ. काय रे,
अरे खरी.
एकदा पण नाही. अरे वा, पाचशे माझंच.
पाचशे जातात वाटतं. देवा जायला लागतात.
हम्म.
काय रे,
जिंकलं सोड, जिंकलं सोड.
अरे नका जिंकतात वहिनी आता.
एकच राहिलाय, शेवट मला घ्यायलाच पाहिजे. अरे काय
अहो.
ये मिळालं काय? आणि पाचशे माझं.
माझं होतं तो.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
तर मित्रांनो, हा तर गेम संपलाय आणि पाचशे रुपये तर जिंकल्यात. असू दे, खरं पुढच्या गेमला मी जिंकणार आणि पाचशे नाही हजार वसूल करणार.
हा. हम्म, तो प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, तो प्रॅक्टिस करा.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.